गळ्यात माळ आणि हातात टाळ, वारकरी चालला पंढरीला. येताय का पंढरीला ज्ञानोबा, येताय का पंढरीला?
ज्ञानमामा गेला.
गेलाय.
गेला मग सांगायला.
गेला चाललाय.
झोपी गेलाय मान गेलाय म्हणतो.
नाही, उठला उठला.
राम राम.
हाय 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 गेला.
काय काय फार संत होऊन गेलं ज्ञानोबा.
कार
मी लई दिवस सेवा केल्या, पण काय करतो माहितीये का? लई कट्टावेळी म्हणतात तुमच्या ओवेला म्हणताना आलो नाही, मला दहा हजार दिला तर मी.
येत नव्हतो इकडं.
मामा सुद्धा बरोबर आहे, मामा सुद्धा बरोबर आहे,
तीस पोती बाजरी म्हणतोय आणि दुसरं
दमलाया.
दमलाय.
बाजरी काढून
काय म्हणले माहितीये?
काय म्हणले?
अरे हा देह नाही कामाचा, अरे हा देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा. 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 देवानं दिल्यात सुंदर हात, टाळी नाही वाजवली भजनात.
आता ज्ञानमामा मारकडे म्हणून त्याचं समाधान.
टाळी वाजवायला लागला.
त्याचं मात्र वाजवायला लागेल तर आता उठले उठले आता
उठल्या उठल्या टाळी वाजवायला लागलाय.
बघ आता वाजवतोय.
मला वाटत त्याचा.
देवानं सुंदर हात दिल्यात. भजनवाला म्हणतोय टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आपली टाळी कधीच वाजत नाही.
मग वाजायची,
आता भजनच माहित नाही.
आणि ज्ञानोबा सारखा गडी झोपून उठला, तंबाखू चोळला, तीन चार थापा मारतोय तंबाखू चुना कमी करायसाठी.
चुना चुना कमी कराय का?
मग टाळी जोरात वाजते.
मग वाजली की आता
म्हणून म्हणले तुम्ही मळाही लागलाय वे मामा,
तर
आता काय बघायला.
तुम्हाला म्हणत नाही आमचं चाललंय, त्या काय बघत नाही तुम्ही तंबाखू मळली. देवानं दिल्यात सुंदर हात, टाळी नाही वाजवली भजनात. अरे हा देह नाही कामाचा.
बोल बोल
काय कामाचा हो? माजला तर झटका येतोय, थकला तर मरून जातोय.
आणि थकला तर
म्हणून नामस्मरण करा. देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा.
बोल बोल.
देह नाही कामाचा, छंद लागू दे देवानं दिल्यात सुंदर डोळे, कधी नाही पाहिले संतांचे सोहळे.
भले बाबा
मेळच माहिती नाही डोळं पुन्हा पाहतोय.
आपण संतांच्या सोहळ्याला जात नाही. कुठल्या सोहळ्याला जातोय?
दैवा झालं
लग्न, लग्नाच्या सोहळ्याला अवश्य जातोय.
लग्नाच्या
का तर लय भारी जेवण असतंय. मट काय मटका, काय शिराभात, काय पाहुण्याने पुरी वाढली वरण खायला चवीच दिलं, ह्या सोहळ्याला आपण जातोय.
खायला मिळते म्हणून गळ्या वाढल्या. बरोबर आहे,
पण संतांचे सोहळे अवश्य पहा. ज्ञानोमासारख्या ही संगत करा, तंबाखू तर खायला मिळेल.
बरोबर आहे.
म्हणजे देवानं दिल्यात सुंदर डोळे, कधी नाही पाहिले संतांचे सोहळे.
तर
अरे देह नाही कामाचा, काय कामाचा ह्यो? अरे ह्यो देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा. देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा. देवानं दिल्यात सुंदर कान, कधी नाही ऐकलं पोथी पुराण.
आताच ऐकले की, आताच ऐकले की जिंग जिंग जिंगाट.
काय ऐकले?
एवढंच पुराण आहे आता.
झिंग झिंग झिंगाट ना अर्जुन परश्या.
यातलं काय आता दुनियातलं काय राहिलंय का?
दुनियातलं काय एवढंच राहिले.
आता तेवढंच राहिले आता, बाकी काय नाही आता.
झिंग झिंग झिंगाट. म्हातार माणूस सुद्धा झिंग झिंग झिंगाट म्हणजे काय करायचं चालू करते. अरे कसे
मग आणि बघत ना मामा कसं चाललं.
मामा म्हणतो बा, आपण सुद्धा तीच परिस्थिती आहे.
आता म्हणायला लावलं आपल्याला म्हणावं.
इकडे हा म्हातारी माणसं सुद्धा झिंगाट म्हणते रे, पण हे जर सोन्या सहा महिन्याचा आहे, हे जर सोन्या सहा महिन्याचा ती सुद्धा झिंगाट गाणं लागलं की असं करता या.
सहा महिन्यात
अजून रांगत बी नाही ती बुवा, त्याला सुद्धा झिंगाट कळत या. म्हणून म्हणले काय असं नको आम्ही हा
तर
आता हे बंद करायचं सगळं.
तेच चालू आहे, तेच चालू आहे, जगात चालू आहे. म्हणून काय म्हणले, देवानं दिल्यात सुंदर कान, कधी नाही ऐकलं पोथी पुराण.
काय म्हणलंय?
हे नाही कामाचं, छंद लागू दे नामाचा. अरे देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा. देवानं दिला या सुंदर गळा, गळा नाही घातल्या तुळशीच्या माळा.
हाय द्या, हाय द्या, हाय द्या, हाय
ढेग मारायच्या गळ्यात
बरोबर आहे,
द्या.
तू नाही कसा म्हणतोय बाबा?
बरोबर आहे. माळ कशासाठी घालत्यात?
दारू सोडायसाठी.
अरे बाजरा,
अंडी मटण महाग झालंय म्हणून.
अरे वागा,
महाग झालं म्हणून घातलं. खर्च भागत नाही म्हणून.
मग कशा करता माळ घालायचे?
तू म्हणतोय मटण सोडण्यासाठी, दारू सोडण्यासाठी, म्हणतोय अंडी मटण महाग झाली, आणि माझ्यासारखा म्हणतोय संसाराचं वाटोळ व्हायला लागलं म्हणून माळ घातली. हा अरे खुळ्यानो, अंडी मटण महाग झालं, दारू सोडायसाठी माळ घातली, ही स्वार्थ झाला.
असं काय काय घातले द्या काय स्वतःच
संसाराचं वाटोळ व्हायला लागलं, माळ घातली, स्वार्थ झाला. माळ कशासाठी घालायची?
कशासाठी?
परमार्थासाठी घालायची असती.
कुठला कोळकरचा परमा आता कुठला म्हणतोय तू?
माळ घालायची संतांची संगती करण्यासाठी.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून म्हणले आवडे देवाचा तो भंडार, आवडे देवाचा तो भंडार, नामाचा गजर रात्रंदिन.
काय म्हणलंय? जे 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 जे
ते झालं जरा आहे.
मला वाटलं बाबा चांगलं आता.
म्हणले
तर
आवडे देवाचा तो भंडार, नामाचा गजर रात्रंदिन, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. म्हणून काय म्हणले,
काय म्हणलंय?
देवानं दिलाय सुंदर गळा, गळा नाही घातल्या तुळशीच्या माळा, अरे हा देह नाही कामाचा, लागू दे नामाचा, देह नाही कामाचा, छंद लागू दे नामाचा. चंदन या खाणीवर राजाची राणीवर, गवळणीचा रूपवन, गवळणीचा रूपवन, रूपतीन धर रूपतीन धर, जायाच्या किटऱ्यावर, जायाच्या किटऱ्या, पाठीमध्ये घेऊन, पाठीमध्ये घेऊन, दूध लागली घालायला, दूध लागली घालायला, दूध लागली घालायला, दूध लागली घालायला. बघा, वड्यापर्यंत राजपुत्राचा वेश असायचा.
झालं काय?
वड्यात गेले की वड्यात गेले इकडे तिकडे बघायचं कोण नाही, ते पाट दिवशी राजपुत्राचा वेश काढायचा, बायचा पोशाख घालायचा, गवळणीचं रूप घ्यायचं आणि छप्पन दिवशी शहाण्णव कुळी या राजपुत्राजवळ जायचं.
आणि वड्यात आणि आणि प्रत्येक झोपडे जाऊन म्हणजे काय असते दूध घालायचं.
बघा, असणाऱ्या पतिदेवाला राजा चंद्रसेनाला हिनं नक्की ओळखलं तर ह्यो माझा पतिदेव आहे.